असताना एक उत्तम असा रिझल्ट आपल्यासमोर आहे, त्याबद्दल आपल्याला आपले सर माहिती देतील.
हां, नमस्कार. माझे नाव राजेश वाघ. मी जळगाव पोलीस दलात पीएसआय पदावर कार्यरत आहे आणि मी ग्राउंड फिजिकल ट्रेनिंगला मास्टर म्हणूनही कार्यरत होतो. पण या एक महिन्यापूर्वी योगेश सरांची आणि माझी ग्राउंडवर असंच भेट झाली आणि योगेश सरांनी मला रियान ज्यूसबद्दल थोडीशी माहिती दिली. तेव्हापासून मी ते ज्यूस वापरत होतो. वापरत असताना माझ्यात जे हे ते फरक पडले, ते सरांना मी आज ते सांगत होते की 2017ला माझा ऑन ड्युटी असताना ॲक्सिडेंट झालेला होता. ॲक्सिडेंट झाल्याच्यात मोठी दुखापत होती, पोटाचं ऑपरेशन होतं, दोघं लिगामेंट गेलेले होते आणि माझ्या डोक्यालाही मोठा मार लागल्यामुळं मी आठवणी राहत नव्हत्या, स्मृतिभंग झाल्यासारखं वाटत होतं. माझं नाव आठवायचं नाही किंवा काही आपल्याला करायचं ते आठवायचं नाही. काय थोडंसं मला ते मेडिकल घेऊन तिथे फरक पडला होता, पण एवढं फ्रेशनेस वाटत होतं. पण सरांनी जे अमृत ज्यूस दिल्यानंतर एक महिन्यानी मला एवढं जाणवलं की मी जे स्मृतिभंग झाला होता ते एकदम फ्रेश, जसं की मी वापस 10 वर्ष बॅक गेलो असं. म्हणजे माझ्या लिगामेंटचा जो त्रास होता त्याच्यामुळं किंवा बोलताना जो पहिले अडथळा यायचा तो बोलण्याचा अडथळा आपोआप कमी झाला आणि फ्रेशनेसपणा. मी सकाळी उठल्यावर कमीत कमी 1 ते 1.5 तास ग्राउंडला चक्कर मारतो. जोपर्यंत घाम येत नाही तोपर्यंत असं फ्रेशनेस वाटतं आणि दिवसभर कोणताही थकवा जाणवत नाही. तर मी दोन टाईम एक म्हणजे पूर्ण झालं. तिच्यात मला डायबिटीसचाही आजार झालेला होता, कारण की मला ॲक्सिडेंट झाल्यानंतर ब्लड हे केलं तर मला गोळ खाण्याची सवय नाही, पण ब्लड लावल्यामुळे त्याच्यातून ते मला डायबिटीस झालं आणि ते डायबिटीस 250 ते 300पर्यंत होती आणि एक महिन्यापासून मी दोन वेळ चेक केली तर माझी डायबिटीस जेवणाच्या पहिले 100 आणि जेवणानंतर 180 ह्या पद्धतीत आली. त्याचा मी रिपोर्टही कालच काढलेला आहे. आणि त्याच्यातून जो फ्रेशनेस आहे तो कुठेही येत नाही, म्हणजे आठव असा दिवसभर असा थकवा जाणवत नाही की काम करण्याचे आनंद वाढतो. दुसरी गोष्ट, याला आत्ताशी मला एक महिना झाला. ते झाल्यानंतर माझ्या घरच्यांनाही, फॅमिलीलाही मी त्याचं हे चालू केलं, कारण की त्यात फरक आहे म्हणून. हे जसं मला वापरत आहे तसं आपणही याचा वापर केला पाहिजे, यूज करा. त्याच्याने फसवेगिरी किंवा हे काहीच नाही. याचा जो रिझल्ट आहे हा अतिउत्तम आहे. डॉक्टर दवाखान्यात पैसे खर्च, आजारी पडल्यावर पैसे खर्च तर कोणीही करून, पण आजारी पडण्यापूर्वीच पैसे खर्च करून आपण आजाराकडे न वळण्याचं याचं हे उद्दिष्ट आहे. तरी सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावे आणि रियान ज्यूस हे खरंच चांगलं आहे, हे स्वतःने वापरावे. पहिले स्वतः वापरा आणि नंतर त्याचं.